मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी किसान या चॅनलमध्ये. काल आपण जे रोपं आणली होती वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट मांजरी पुणे, त्याच्या आपण लावणी केलेली आहे. जे आपण रोपं आणले होते ते 86032चे होते आणि तुम्ही बघू शकता की आपण रोपातील अंतर जास्त ठेवलेलं आहे, म्हणजे 2 फूट ठेवलेलं आहे. ह्या रोपाच्या आपण पुढल्या वर्षी यातूनच लागण करणार आहे. या 400 रोपांमध्ये आपल्या जवळपास 2 एकराची लागण होऊन जाईल आणि ह्या एका रोपाची किंमत जवळपास 7 रुपये आहे, म्हणजे एक रोप 7 रुपयाला आपल्याला मिळालेलं आहे. आपण 400 रोप आणलेले आहेत आणि हे पहिल्या स्टेजचं रोप आहे. हे टिश्यू कल्चर म्हणजेच वृत्ती संवर्धन करून बनवलेलं आहे आणि हे बेणं आपल्याला पुढल्या म्हणजे आपण 4-5 ते 4 ते 5 आपल्याला वर्ष आपल्याला हे बेणं चालू शकतं, म्हणजे हेच पुन्हा पुन्हा आपण वापरू शकतो, कारण ही पहिल्या स्टेजचं असल्यामुळे ह्याची ताकद आपण जे वापरलेल्या बेण्यापेक्षा ह्याची ताकद जास्त आहे.